आता एक मोठी बातमी समोर येते. वारंवार महंतांविषयी केलेली वादग्रस्त वक्तव्य समोर येत असतानाच अशीच एक बातमी समोर येते. Kolhapur मध्ये रामाची बदनामी करण्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. ज्ञानेश Kolhapur मध्ये रामाची बदनामी करण्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. ब्रिगेडच्या एका कार्यक्रमामध्ये प्रभू श्री रामचंद्राबद्दल वादग्रस्त वक्तव्य करणं ज्ञानेश महारावला आता भोवलेलं आहे.
ज्ञानेश महाराव यांनी सियावर प्रभू रामचंद्र, सीतामय्या आणि स्वामी समर्थ यांच्याबद्दल अत्यंत अश्लील शब्दामध्ये त्यांनी वक्तव्य केलेलं आहे. त्याचा या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध केलेला आहे Kolhapur च्या वतीनं आणि त्यांच्यावरती लक्ष्मीपुरी पोलीस स्टेशन ठाण्यामध्ये त्यांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे, FIR दाखल झालेला आहे. त्यांना आम्ही आज या ठिकाणी आव्हान केलेलं आहे, त्याला ताबडतोब या ठिकाणी अटक करावी असं आम्ही त्यांना विनंती केलेलं आहे आणि जर नाही केलं तर इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा मोठं आंदोलन उभा केलं जाईल. ज्ञानेश महाराव.